नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे भीमा's कॉर्नर या आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये 2025मध्ये baill pola कधी आहे व baill pola गावी कसा साजरा करतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण अमावस्याला baill pola साजरा करण्यात येतो. श्रावण अमावस्याला काही ठिकाणी पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. खास करून ग्रामीण भागामध्ये, विदर्भामध्ये, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड प्रदेशात याच देशामध्ये आजही हा सण उत्साहात साजरा केला जातो. श्रावण अमावस्या तिथी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 50 मिनिटापासून ते 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 34 मिनिटापर्यंत असणार आहे. तिथीनुसार 22 ऑगस्ट 2025 रोजी पिठोरी अमावस्या, मातृदिन आणि baill pola हा सण साजरा करण्यात येणार आहे. पोळ्याला प्रामुख्याने गोडाधोडाचा पदार्थ बनवतात. गोड पदार्थाचा राजा पुरणपोळी. पुरणपोळीशिवाय पोळ्याची मेजवानी अपुरी असते. तसेच पोळ्याच्या दिवशी काही ठिकाणी तांदळाची खीर, शेवयाची खीर किंवा गव्हाची खीर बनवली जाते. तर काही ठिकाणी ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, गव्हाच्या पिठाच्या भाकरी किंवा त्यासोबत वांग्याची आलं लसूण टाकलेली मसालेदार भाजी केली जाते. तर काही ठिकाणी पिठलं भाकरी, डोशासारखे घावण बनवले जातात. त्यासोबत लोणी, ताक, दही, दुधाचे पदार्थ पोळ्याच्या थाळीमध्ये हमखास ठेवले जातात. महाराष्ट्रातील विविध भागामध्ये पदार्थामध्ये थोडा फरक दिसतो. विदर्भामध्ये वांग्याच्या भाजीसोबत पुरणपोळी आणि खीर, तसेच मराठवाड्यामध्ये घावण व पिठले भाकरीसह गोडधोड पदार्थ बनवतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून पुरणपोळी आणि दुधाची खीर बनवली जाते. श्रावणी अमावस्या अर्थातच पोळा हा सण शेतकरी मोठ्या उत्साहात साजरा करतात. तसेच या सणाला अनेक भागामध्ये बेंदूर असं म्हणतात. या दिवशी शेतकरी सकाळीच बैलाला स्वच्छ आंघोळ घालतो, त्यांच्या शिंगाला रंग लावतात, बेगड लावून त्यांना सुशोभित करतात, अंगावर विविध प्रकारचे नक्षीकाम करतात, आकृत्या काढतात, तसेच अंगावर झूल घालतात, शिंगांना बाशिंगे बांधतात, गळ्यामध्ये घुंगरू माळा घालतात, पायातही माळा घालतात. त्यांना सजवून झाले की मग त्यांची पूजा केली जाते व त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य.